एका भावाचं बहिणीवरचं प्रेम असतंच, पण एका मुलासोबत ती अ, फिरते आहे असा या भाऊला संशय आहे. सीन नंतर जान्हवीवर, आपल्या मयुरीवर ओरडल्यानंतर मी तिला दहा वेळा सॉरी बोललो, अगं यार खरंच सॉरी, मी खूप वाईट प्रकारे ओरडतोय. मयुरीबद्दलची काळजी भाऊच्या मनात आहे. ते दोघं भेटल्यावर त्याला राग येतो, कारण काही गैरसमज निर्माण झालेले आहेत. छान गट्टी जमलेली आहे, पण त्याचसोबत ना आमच्यासोबत जे मोठे कलाकार म्हणजे वयाने मोठे सिनियर जे आहेत ते सुद्धा आमच्याच वयाचे असल्यासारखे आमच्याबरोबर असतात. सो आमची फक्त यंग ब्रिगेड नाही पण सगळी टीम एकत्र आम्ही मज्जा करतो. जर रागवलो आणि त्या, त्या रागवण्याचं त्याला वाईट वाटलं नाही स्क्रीनवर तर ती केमिस्ट्री जमणार नाही. सो त्याचंही तेवढंच क्रेडिट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे भाऊसाहेब रणशिंगे. कसे आहात?
अरे फर्स्ट क्लास, मजेत.
बरं, ही सध्या काय मालिका प्रेक्षकांना आवडतेच आहे, पण सध्या जो ट्रॅक सुरू आहे तो फार इंटरेस्टिंग आहे.
हो.
तुमचा आणि मयुरीचा ट्रॅक सुरू आहे, तर त्या ट्रॅकबद्दल काय सांगाल?
तो म्हणजे कसं झालंय, अचानक भावाचं प्रेम जागं झालंय, भावाची इन्सिक्युरिटी जागी झाली आहे. एका भावाचं बहिणीवरचं प्रेम असतंच, पण एका मुलासोबत ती अ, फिरते आहे असा या भाऊला संशय आहे. त्या प्रेमाखातर तो, तो बहिणीला विरोध करतोय. त्यांचं प्रेम हे आधी दिसलेलंच आहे, पण त्यांच्यातला जो अ, त्यांच्यातली ती जी दरी आहे, दोन विचारांची जी दरी आहे ती आता जास्त अ, मोठी होत चालली आहे.
हां,
त्यामुळे भाऊ आता थोडासा विलनिश वाटायला लागलाय, पण तो विलन नाही आहे. तो त्याच्या पोटतिडकीने ती त्याच्या बहिणीसाठी जी काळजी आहे ती व्यक्त करतोय. सो खूप मजा येते. मी जवळजवळ बऱ्याच सीन नंतर जान्हवीवर, आपल्या मयुरीवर ओरडल्यानंतर मी तिला दहा वेळा सॉरी बोललो, अगं यार खरंच सॉरी, मी खूप वाईट प्रकारे ओरडतोय. मला खूप वाईट वाटतं की जेव्हा मी तिच्याबरोबर असं वागतो, पण मजा येते करायला.
अगदीच. पण मालिका म्हटल्यावरती राजवीर किंवा मयुरी एकत्र येणार हे नक्कीच, पण जेव्हा केव्हा हे दोघे एकत्र येतील तेव्हा भाऊ म्हणून तुझी काय भूमिका असेल?
हो. भूमिका काय असेल ह्याच्यासाठी तुम्ही मालिका बघत राहा, कारण राजवीरबद्दलचा राग भाऊच्या मनात आहे, मयुरीबद्दलची काळजी भाऊच्या मनात आहे. ते दोघं भेटल्यावर त्याला राग येतो, कारण काही गैरसमज निर्माण झालेले आहेत. ते गैरसमज कसे सुटतील, भाऊ मयुरी आणि राजवीरला त्यांचं नातं एक्सेप्ट करेल का नाही करेल का, हे बघण्यासाठी मालिका बघत राहणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला ते काय आहे हे कळेल. <chuckles>
अगदीच ऋग्वेद, पण मालिकेत ना फार यंग कलाकार आहेत किंवा यंग ब्रिगेड आहे.
हो हो.
अजिंक्य झालं, जान्हवी झाली आणि आता सई सुद्धा. तर या सगळ्यांबरोबर काम करताना तुला पर्सनली किती मजा येते?
अरे खूप मजा येते, खूपच मजा येते. म्हणजे आम्ही सगळे कसं झालोत आता, जसं तू जान्हवी आणि अजिंक्यचं नाव घेतलं, त्याच्यासोबत मानसी आहे, त्याच्यानंतर ऋत्विज म्हणून जो आहे ज्याने विक्रांत कॅरेक्टर केलेला आहे, अर्णव म्हणजे गॅरी आहे.
हां.
आमची एक छान गट्टी जमलेली आहे. पण त्याचसोबत ना आमच्यासोबत जे मोठे कलाकार म्हणजे वयाने मोठे सिनियर जे आहेत ते सुद्धा आमच्याच वयाचे असल्यासारखे आमच्याबरोबर असतात.
हम्म.
सो आमची फक्त यंग ब्रिगेड नाही पण सगळी टीम एकत्र आम्ही मज्जा करतो, सेटवर मजा करतो. मजा करता करता जे सीन होतात ते सीन करताना तो बॉन्ड क्रिएट झाल्यामुळे ती करायला पण अजून मजा येते. पण आम्ही आमची कमाल गट्टी जमलेली आहे.
अगदीच, आणि ती मालिकेत ऑन स्क्रीनवर दिसतच आहे. पण मालिकेत जरी अजिंक्यचं आणि ऋग्वेदचं फारसं बरं नसलं तरी ऑफ स्क्रीन अजिंक्यचा आणि ऋग्वेदचा बॉन्ड कसा आहे?
कडक बॉन्ड आहे. <laughs> मला खूप मजा येते अजिंक्यसोबत. आम्ही आमच्या खूप गप्पा होतात, फालतूगिरी पण होते, उगाच एकमेकांची टांग खेचणं पण होतं, पण आम्ही खूप मस्त मित्र आहोत. म्हणजे सुरुवातीला आमचे काही सीन झाले ज्याच्यात मी त्यांना त्याला थँकफुल असतो वगैरे वगैरे, पण त्याच्यानंतर आता भाऊचा एक राजवीरवरचा राग आणि ते जसं मी मयुरीला सॉरी म्हणतो तसं दहा वेळा मी अजिंक्यलाही सॉरी म्हणतो, राजवीरलाही सॉरी म्हणतो, कारण मी खूप वाईट वागतोय त्यांच्यासोबत. पण त्याचसोबत जे काम करताना मजा येते, कारण मी जर रागवलो आणि त्या त्या रागवण्याचं त्याला वाईट वाटलं नाही स्क्रीनवर तर ती केमिस्ट्री जमणार नाही. सो त्याचंही तेवढंच क्रेडिट आहे की तो खूप छान पद्धतीने हे सगळं दाखवतो. पण माझा आणि अजिंक्यचा म्हणून खूप कडक आहे, आम्हाला खूप मजा येते एकत्र काम करताना.
अगदीच, thank you so much Rugved, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. मालिका मालिकेवरही प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. पण तू जाता जाता प्रेक्षकांना, या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
प्लीज बघा, सगळ्यांनी बघा. एक भावा बहिणीचं प्रेम, आई बहीण आई मुलीचं प्रेम, बहिणी बहिणींचं प्रेम, दोन प्रेयसी प्रेयसीचं प्रेम, सगळ्या प्रकारची प्रेम, सगळ्या प्रकारचं प्रेम या मालिकेत आपल्याला बघायला मिळेल. एका माणसाची कथा या मालिकेत बघायला मिळेल. खूप मजेदार मालिका आहे, वेगळी मालिका आहे. सो सगळ्यांनी प्लीज बघा आणि असंच प्रेम आमच्यावर करत राहा. Thank you,
Thank you so much आणि या मालिकेसाठी all the best.
thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.